नमस्कार मंडळी, कधी कधी काय होतं बघा, पूर्ण स्वयंपाक करायचा आपल्याला कंटाळा येतो. मग तीच तीच भाजी चपाती भाजी भाकरी पण नकोशी वाटते. आणि मग अशा वेळेस झटपट होणारे हे हिरव्या मुगाचे बघा परोठे करायचे, चवीला एक नंबर लागतात. आता त्यासाठी काय करायचं आहे, हिरवे मूग पहिल्यांदा 4-5 तास आपल्याला भिजत घालायचे. मग मिक्सरच्या भांड्यात भिजवलेले मूग घ्यायचे. त्याच्यात जर मोड आलेले मूग असतील की नाही तर लईच भारी. त्याच्यामध्ये जिरं, लसूण, हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीर घालायची आणि छान आपल्याला मिक्सरला हे बारीक अशी त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता पिठं घ्यायचे आहेत बघा, पिठामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी इथं मी ज्वारीचं पीठ. ज्वारी दळून आणताना मी त्याच्यात बाजरे आणि नाचणी, उडीद हे सुद्धा घालते, त्याच्यामुळे ते वरून पीठ मी घातलेलं नाही, तुम्ही ते सुद्धा घालू शकता. त्याच्यानंतर बेसन पीठ, तांदळाचं पीठ घ्यायचं, आपण बारीक केलेली त्याच्यात हिरव्या मुगाची पेस्ट घालायची. त्याच्यानंतर हळद, तिखट, मीठ हे सगळं मसाले घालायचे, छान मिक्स करायचं आहे. 2 चमचे बघा याच्यामध्ये दही घालायचं आणि दह्याच्या ओलसरपणामध्ये आणि मुगाच्या ओलसरपणामध्येच आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाणी अजिबात त्याच्यात घालायचं नाही. थोडासा तेलाचा हात लावायचा आणि हा गोळा बघा आपल्याला 10 ते 15 मिनटं मग झाकून ठेवायचा. 10-15 मिनिटानंतर बघा एक उंडा घ्यायचा आहे. आपण नेहमी जशी चपाती करतो की नाही, पारी वगैरे त्याची करून तेल लावून, तशीच आपल्याला नेहमीसारखीच आपली चपाती बघा अशी लाटून घ्यायची आहे. अगदी खूप बारीक पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही, अशी मिडियम अशी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता हे असं जरी आपण भाजली की नाही चपाती, आपला हा परोठा तरी चालतोय. पण मी इथं बघा एक काटाची ताटली घेतली आणि एकसारखे परोठे दिसावेत म्हणून असं ते कट केले. बघा किती दिसायला पण छान दिसतंय. तसं नाही केलं तरी चालतंय, तसंही भाजलं तरी चालतोय तो परोठा. तव्यावरती मग तेल घालायचं आणि परोठा टाकून मग छान आलटून पालटून बघा दोन्ही बाजूनी असा खरपूस आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. भाजताना थोडंसं तेल किंवा तूप जरी लावलं की नाही तरी चालते. तूप लावल्यावरती अगदी खमंग हा परोठा लागतो, तूप लावलं तरी चालते. छान बघा मी दोन्ही बाजूनी खरपूस असा मग परोठा भाजून घेतलाय. आता सगळे परोठे मी इथं बघा त्या पिठाचे तेवढे करून घेतलेले. मस्त गुबगुबीत आपले मुगाचे परोठे बघा तयार झालेत आणि फुगलेत बी अगदी टम्म. तुम्ही बघू शकता इतके सुंदर झालेले, मऊ लुसलुशीत झालेले हे परोठे तुम्ही बघू शकता. हातावरती पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, हातामध्ये मी असे त्याची घडी केले, अगदी मऊ लुसलुशीत हे परोठे झालेत आणि छान त्याला पदर पण सुटलेला. आता हे जे परोठे आहेत की नाही ते आपण दही तडका करायचा, त्याच्यासोबत खूप सुंदर लागतात. तर दही फेटून घ्यायचं आणि नेहमी जशी आपण फोडणी करतो तशी फोडणी करायची. तडकामध्ये तेल घालायचं, जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग घालायचं, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आणि त्याचा चरचरीत तडका आपल्याला दह्यात घालायचा, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान बघा हे मिक्स करायचं आहे. हा जो दही तडका आहे की नाही तो चपाती किंवा भाकरीसोबतसुद्धा खूप सुंदर लागतो. नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. तर छान हे मुगाचे परोठे आणि त्याच्यासोबत दही तडका, आहा कॉम्बिनेशन एक नंबर लागते. मूग घेताना सुद्धा मोड आलेले हिरवे मूगच घ्या, खूप हेल्दी होतं ते. आता मला वेळ नव्हता, मला बाहेर पण जायचं होतं म्हणून मी झटपट बनवले. नक्की करून बघा आणि सबस्क्राईब करा.